नमस्कार, बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. आज आपल्यासोबत बसून आहेत प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे, ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्येच नव्हे पत्रकारिता क्षेत्रामध्ये पण उच्चांक गाठलेले आहेत आणि याच कारकिर्दावरती यांना आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे पुरस्कार जाहीर झाला आहे आणि दिनांक सहा जानेवारी रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या मूळ गावी यांना हे पुरस्कार जाहीर होणार आहेत. तर जाणून घेऊ आपण सरच्या प्रतिक्रिया. सर, आपण काय सांगाल, आज आपल्याला एवढा मोठा आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार जाहीर झाला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी निवड समिती जी आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराची, त्यांचे धन्यवाद मानतो की सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला पत्रकारिता करता येते, समाजाचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला मांडता येतात आणि त्या प्रश्नाच्या मांडलेल्या कोणीतरी दखल घेऊन तुमच्या पाठीवर हात ठेवण्यात येतो. मला अतिशय आनंद होतो की आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावानं त्यांच्या जयंतीदिनी त्यांच्या गावामध्ये एका विदर्भाच्या काठावर असणाऱ्या उमरखेडसारख्या छोट्याशा गावामधल्या एका सर्वसामान्य पत्रकारांना हा त्यांनी न्याय दिला. खूप आनंद वाटतो. आणि आत्तापर्यंत वीस वर्षामध्ये मी जी सामाजिक पत्रकारिता केलेली आहे की समाजातल्या सर्वसामान्य घटकाला, सर्वसामान्य माणसाला न्याय कसा देता येईल त्यासाठीच माझ्या लेखणीचा मी वापर केला. आजही तुम्ही पाहिलं असेल तर माझं लिखाण बातम्यांचं हे सामाजिक याच्यावरच राहते, बाकी बातमीला मी त्या दृष्टिकोनातून पाहत नाही, कारण वंचितांचे शोषितांचे प्रश्न पत्रकारितेच्या माध्यमातून मांडता येतात. आपण पाहिलं असेल की आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी त्या काळामध्ये, ब्रिटिशांच्या काळामध्ये आपल्या लेखणीला समाजसेवेचं हत्यार बनवलं आणि मराठीतलं पहिलं वृत्तपत्र आपल्या या देशामध्ये सुरू झालं. त्याच बाळशास्त्री जांभेकरांचा, त्याचबरोबर अनेक महापुरुषांनी आपल्याला पत्रकारितेचं सामाजिक व्रण हातामध्ये घेतलं होतं. आपण पाहिलं असेल की बाबासाहेब आंबेडकरांचा मूकनायक होता, बहिष्कृत भारत होता. आज आलेलं पत्र, आज निघालेला पेपर त्यांचा आठ दिवसानं ते खेड्यावर वाचायला जायचे आणि लोक वाचायची आणि समाज जागृती व्हायची. म्हणून पत्रकारितेला सामाजिक जाणीवेचं माध्यम जर ठेवलं तर कशा प्रकारे सन्मानाची थाप पडते हे मला आजच्या या पुरस्कारानं मिळालं.
सर, एके आजच्या परिस्थिती पाहतो आपण, एकेकाळी आज आपण म्हटलं की आठ दिवसानंतर लोकांना हा वृत्तपत्र वाचायला मिळत होते, परंतु आजमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आपण जे म्हणतो दैनिक वृत्तपत्र याची जागा इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतली आहे का?
बिलकुल बिलकुल जमाना लेटेस्ट झालेला आहे. पाच मिनिटामध्ये तुम्हाला जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये काय होते हे तुमच्या हातामध्ये येते, मोबाईलमध्ये. अशाही अवस्थेमध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून जे बातम्या येतात त्यालाही वाचणारा मोठा वाचक वर्ग याही अवस्थेमध्ये आहे. म्हणून आपल्याला दिसून येते की एवढ्या चारी प्रकारच्या सगळीकडून अडचणी असताना सुद्धा वृत्तपत्रीय लेखन आज सुद्धा चालूच आहे. चालू असण्याला कारण आहे की तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्या या वाचनीय असतात आणि त्या वाचकांना वाचाव्या वाटतात. म्हणून ही पत्रकारिता, लेखनीय पत्रकारिता ही मरणार नाही. किती इलेक्ट्रॉनिक्स मीडिया येऊ द्या, किती आधुनिकपणा येऊ द्या, पण वाचण्यामधून जे समाधान बातम्याचं मिळते ते इतर कुठल्याही क्षेत्रामधून माणसाला मिळत नाही.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलं आणि दिनांक सहा रोजी का काळबांडे सरांना बाळशास्त्री जांभेकर हे पुरस्कार जाहीर होणार आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा R N I news Marathi.